जेवणाला काय बनवणार आहे?
शेपू चुका.
वा, माझी आवडती. मग
शेपू आणि चुका ही भाजी निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतल्या. यानंतर थोडीशी हरभरा डाळ भिजत घातलेली होती. आता आपल्याला हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, अर्धा चमचा जिरं हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घ्यायचं. आता मी शेपूची भाजी ही बारीक कापून घेतली. कढई ठेवली गॅसवर गरम करायला. त्यामध्ये शेपूची भाजी टाकली, हरभरा डाळ टाकली आणि वरतून चुक्याची भाजी टाकली. चुक्याची भाजी चिरून नाही घेतली तरी जमतं. आणि ग्लासभर पाणी टाकलं आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर शिजायला ठेवलं. ही भाजी शिजण्यासाठी कमीत कमी 8 ते 10 मिनटं लागतात. भाजी छान शिजली की मिळूनही येते. आता शिजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आणि भाजी छान हटवून घ्यायची. हटवून घेतली ही आपल्याला याला परत फोडणी द्यायची. यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की जिरे, लसूण हे लालसर होईपर्यंत परतून घेतलं. सर्व परतल्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण टाकलं, ते देखील 2 ते 3 मिनटं परतून घेतलं. यानं भाजीला छान चवही येते. हे सर्व परतल्यानंतर आपली हटून घेतलेली भाजी टाकायची आणि पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ ठेवायचं असेल तर पाणी वाढवू शकता किंवा कमी करू शकता. हे सर्व एकत्र केल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ही भाजी परत 2 ते 3 मिनटं शिजू द्यायची. आंबट अशी भाजी खूप छान लागते चवीला. ज्वारीच्या भाकरी देखील मी केलेल्या होत्या, खूप मस्त लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.